कराड तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेले चार लाख रुपये किमतीचे पंधरा मोबाईल तक्रारदारांना केले परत. कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेले मोबाईल शोधण्याच्या दृष्टीने पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी सूचना दिल्या होत्या. याबाबत डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, पोलीस उपनिरीक्षक सचिन भिलारी तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार नितीन येळवे, उत्तम कोळी, सज्जन जगताप, प्रफुल्ल गाडे, सचिन निकम यांनी बिहार, उत्तर प्रदेश राज्यातून तसेच महाराष्ट्रातील औरंगाबाद, अहमदनगर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातून तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती घेऊन मोबाईल फोन प्राप्त केले व दिनांक दहा रोजी पंधरा तक्रारदारांना कराड तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या हस्ते चार लाखांचे मोबाईल परत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, पोलीस उपनिरीक्षक सचिन भिलारी, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार नितीन येळवे, उत्तम कोळी, सज्जन जगताप, सचिन निकम, प्रफुल्ल गाडे यांनी केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.